माझ्या प्रिय मित्रांनो, आज आपल्या ख्रिस्ती जगामध्ये जी अधिक प्रसिद्ध आहे आणि जिच्याविषयी लोक नेहमी बोलत असतात अशी संत फौस्टिना कोवल्स्का ही आज लोकांच्या मनामध्ये, हृदयामध्ये जणू काय घर करून बसलेली आहे. खरं पाहता ती पोलंडची आणि पोलंड देशातली एक तरुणी जणू काय आज साऱ्या जगामध्ये प्रसिद्ध होऊन संत म्हणून घराघरामध्ये तिची आठवण करतात. एवढंच नाही तर काही अख्रिस्ती लोक देखील सकाळी 3 वाजता उठून येशू हृदयाची जी प्रार्थना आहे किंवा डिवाइन मर्सीची जी प्रार्थना आहे ती लोक करतात आणि त्यांना ती एवढी आवडते की खरोखर आज डिवाइन मर्सीमुळे म्हणजे देवाच्या दयेमुळे आज आम्ही जीवन जगू शकतो किंवा आम्हाला आनंद होतो. म्हणून माझ्या प्रिय मित्रांनो, आज ह्या संतावरती आपण विचार करत असताना आपण एक गोष्ट लक्षात ठेवूया की तिने अगदी लहानपणापासून देवाची दया लोकांना देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि लोकांच्या दयेवरती लोकांची मनं ओढून घेतलेली आहेत. तसं 1905 साली तिचा जन्म झालेला होता, पण ती सुद्धा एका गरीब कुटुंबामध्ये जन्माला आली होती. तरी देखील कुटुंब मात्र फार धार्मिक होतं आणि आध्यात्मिक होतं आणि ती आईवडिलांची 10 मुलं होती. त्या 10 मुलापैकी ही फॉस्टिना तिसऱ्या नंबरवरती होती आणि ती देखील लहानपणापासून खूप प्रार्थना करायची आणि चांगलं धार्मिक आध्यात्मिक जीवन जगायची.
मात्र तिचं एक गोष्ट तिच्या जीवनात दिसून येईल की तरुणी असतानाच प्रार्थना करणं, सत्कार्य करणं किंवा देवाच्या आज्ञेत राहणं आणि देवाची आज्ञा पाळणं आणि त्याबरोबरच गरिबांची आस्था मनामध्ये ठेवून त्याप्रमाणे गोरगरिबांना मदत करणं, ह्या सगळ्या गोष्टी तिच्या जीवनामध्ये एकत्रित झालेल्या होत्या. आणि त्यावेळेला आजच्याप्रमाणेच अगदी 7व्या वर्षी तिने कम्युनियन घेतलं होतं. परंतु कम्युनियन घेताना देखील तिला एवढा आनंद झाला की हा येशू, दयाळू येशू आता माझ्या हृदयामध्ये आलेला आहे. आता मी त्या येशूला घेऊन माझ्या हृदयाच्या कोपऱ्यात ठेवणार आणि त्याला मी कधीही माझ्या जीवनातून बाहेर जाऊ देणार नाही, असं जणू काही ती लहान मुलगी बोलत होती. माझ्या प्रिय मित्रांनो, घरची परिस्थिती गरिबी असल्या कारणाने ती स्वतः लोकांच्या घरी जाऊन घरकाम करायची, झाडलोट करायची आणि तेथून मोलमजुरी करून पैसे आणायची आणि ती आपल्या आईला द्यायची. माझ्या प्रिय मित्रांनो, आश्चर्याची गोष्ट अशी की आपल्या कुटुंबाचं पालनपोषण करण्यासाठी तिला ते काम देखील मोलाचं वाटत होतं आणि त्यासाठी तिला कधीही वाईट वाटलं नाही किंवा शरम वाटली नाही किंवा त्याविषयी तिने कधी कमीपणा स्वतःमध्ये लिहून ठेवला नाही. परंतु माझ्या प्रिय मित्रांनो, एक दिवस तिला तिच्या जीवनामध्ये वेदनामय ख्रिस्ताचं काही दर्शन घडलं आणि ख्रिस्त विव्हळत आहे. ख्रिस्त त्याच्या जीवनामध्ये दुःख सहन करत आहे आणि त्याचं दुःख एवढं आहे आणि हे सगळं तो सहन करतो कशासाठी, तर लोकांच्या पापांची क्षमा करण्यासाठी. आणि म्हणून तिला हे सगळं वेदनामय ख्रिस्ताचं जीवन खूप आवडलं आणि तिने देखील ख्रिस्ताची दया लोकांना कशी दाखवायची म्हणून माझ्या प्रिय मित्रांनो, तसंच त्याचप्रमाणे दया माता ज्याला आपण म्हणतो, अ लेडी ऑफ मर्सी, त्या दया मातेवरती तिची भक्ती देखील खूप वाढली. आणि नंतर तिने ठरवलं की आपण दयामाता कॉन्व्हेंटमध्ये जायचं आणि त्यासाठी ती प्रयत्न करीत होती. माझ्या प्रिय मित्रांनो, शेवटी तिने कॉन्व्हेंटमध्ये प्रवेश केला आणि त्या ठिकाणी ती अतिपवित्र साक्रामेंताची म्हणजे ब्लेसेड साक्रामेंतासमोर बसून ती प्रार्थना करायची अत्यंत भक्तिमय परिस्थितीमध्ये. म्हणजे कधी कधी तासन तास तिकडे राहिली तर देखील तिला त्याचं भान राहायचं नाही, एवढं ती त्यामध्ये रमून गेलेली होती. परंतु माझ्या प्रिय मित्रांनो, ती वयाच्या 13व्या वर्षीच तिने म्हणजे काही वर्षानंतर ती कॉन्व्हेंटमध्ये गेली आणि त्या कॉन्व्हेंटमध्ये निरनिराळ्या कॉन्व्हेंटच्या ज्या संस्था होत्या किंवा जे अनेक इमारती होत्या त्यामध्ये जवळजवळ ती 13 वर्ष तिने काम केलं. परंतु त्या 13 वर्षामध्ये कसलं काम केलं? तेच भांडी कुंडी साफ करणं, स्वयंपाक करणं, बागेत काम करणं किंवा ज्याला आपण म्हणतो सगळे नीच कामं ती करायची. पण त्यासाठी तिला कधी वाईट वाटलं नाही. जणू काही मला फक्त येशू दयेचं मला भान ठेवून येशूची दया जगाला द्यायची आहे म्हणून ती ती कामं सगळी करायची. माझ्या प्रिय मित्रांनो, तिला एक गोष्ट की येशूच्या जीवनामध्ये माझं जीवन कसं मी रमून बसेन आणि त्यासाठी मला काय करता येईल म्हणून संपूर्णपणे प्रार्थना करताना आपले संपूर्ण जीवन ती जणू काही प्रभू येशूला देत असे. त्याबरोबरच शेजार धर्म देखील पाळायची, देवाच्या दयेवरती नेहमी ती चिंतन करायची, त्यासाठी प्रार्थना करायची, बायबलसुद्धा वाचायची आणि बायबल वाचताना देवाची दया ज्या ज्या परिच्छेदामध्ये तिला सापडेल, ज्या ज्या भागात सापडेल त्यावर ती अधिक चिंतन करायची. आणि कितीतरी ठिकाणी तिला ती सांगते की मला देवाची दया ह्या प्रत्येक शब्दा शब्दामध्ये दिसते. हो माझ्या प्रिय मित्रांनो, जणू काय तिच्या ह्या बोलण्यावरून आज देखील अनेक जे मोठमोठे ईशज्ञानी होते त्यांनी देखील विचार केला की हा संशोधनात्मक विषय आहे, ह्यावर आपण अभ्यास केला पाहिजे. आणि परमेश्वराची दया लोकांना दाखवल्यामुळे लोक देवाकडे अधिक आकर्षण होतील आणि परमेश्वराच्या दयेमुळे माझ्या पापांची क्षमा होते, पण देवाच्या दयेमुळे मला खायला प्यायला सुद्धा मिळते. ह्या विचारामुळे आज देखील माझ्या प्रिय मित्रांनो ही फॉस्टिना जगप्रसिद्ध बनलेली आहे. हो माझ्या प्रिय मित्रांनो, की प्रभू येशू ख्रिस्त ह्याच्याकडे जेव्हा ती वळाली त्यावेळा तिला जाणवलं की हरवलेली जी मेंढरं आहे त्या मेंढरांना शोधण्यासाठी हा येशू ख्रिस्त जिकडे तिकडे फिरतो आणि नंतर त्यांना दया दाखवतो आणि त्यांना माणसामध्ये आणतो. ह्या तिच्या विचारामुळे सुद्धा ती खूप प्रसिद्ध झाली. आणि माझ्या प्रिय मित्रांनो, देवाची दया खरोखर अशा प्रकारे लोकांना मिळू लागली, लोकांचं चिंतन वाढू लागलं आणि देव देखील माणसं देखील विचार करू लागली की खरोखर देव किती दयाळू आहे आणि जो खरा देव परमेश्वर आहे तो आपल्या सगळ्या कितीही मोठी पापं केली असतील, आपण त्याच्याकडे क्षमा मागितली तर तो आपल्याला क्षमा करतोच.
तो दया दाखवतो आणि आपल्याला स्वर्गाची दारं उघडतो. आणि मोठमोठ्या संतांच्या जीवनातून तिने देखील जगाला दाखवलं की खरोखर ही वाईट माणसं होती ती कशी संत झाली. ह्याला कारण की प्रभू येशू ख्रिस्ताने ह्या माणसांना क्षमा करून त्यांना संत बनवलेलं आहे. म्हणून आपण पाहतो माझ्या प्रिय मित्रांनो की संत मत्तय देखील कसा संत झाला, संत पॉल देखील कसा संत झाला, देवाची दया. आज आपण पाहतो ती व्यभिचारी स्त्री देखील कशी बदलली, ह्याला कारण देवाची दया. आणि ती देवाची दया तिने जणू काही माणसाला दाखवलेली आहे की ही येशू ख्रिस्ताची ही चित्र बघा आणि तुम्हाला नंतर कळेल की येशू ख्रिस्त किती प्रेमळ आहे. म्हणजे त्या देवाने जगावर एवढी प्रीती केली की त्याने आपला एकुलता एक पुत्र देखील जगासाठी दिला. तर ह्यामध्ये जी देवाची दया सामावलेली आहे ह्याकडे जर आपण लक्ष दिलं तर आपलं जीवन नक्कीच फॉस्टिनासारखं बनू शकते. आणि माझ्या प्रिय मित्रांनो, <clears throat> आज तिने त्या वेळेला जी डायरी लिहिलेली होती ती डायरी देखील तिच्या स्वतःचं मननचिंतन होतं किंवा छोट्या छोट्या गोष्टी होत्या, परंतु त्या डायरीचं देखील आज 20 भाषामध्ये मोठमोठ्या युरोपियन भाषामध्ये भाषांतर झालेलं आहे आणि त्याची हजारो लाखो पुस्तकं संपत आहेत. ह्याला कारण की तिचे जे विचार आहेत ते लोकांना स्पर्शून जातात आणि अंतःकरणाला भिडतात आणि त्यामुळे त्यांना वाटतं की आपण देखील ही प्रार्थना करावी. माझ्या प्रिय मित्रांनो, 1938 साली तिला टीबीचा रोग झाला आणि नंतर अनेक वेदनांनी तिला पिडलं आणि काही दिवसामध्येच ती मरण पावली. हो माझ्या प्रिय मित्रांनो, अगदी वयाच्या 33व्या वर्षी ती मरण पावली. जणू काय येशू ख्रिस्त 33व्या वर्षी मरण पावला तसे ती देखील. ह्याला कारण की येशूच्या दयेमध्ये ती एवढी एकरूप झालेली होती की तिला मरणाची भीती वाटत नव्हती. आपण मेलं तरीसुद्धा आपण ख्रिस्ताचीच आहोत आणि ख्रिस्तामध्येच राहणार आणि ख्रिस्ताची दया आपल्याला वाचवेल हे तिला ठाऊक होतं. आणि म्हणून माझ्या प्रिय मित्रांनो, आपले जे सध्याचे पोप, मागचे पोप होते, पोप जॉन पॉल दुसरे, हे देखील पोलंडचे होते आणि त्यांनी ह्या सिस्टरांचं जीवन पाहिलं आणि जरी तिची कामं अगदी क्षुल्लक होती, तिने महान गोष्टी काही केल्या नाही, तरी देखील तिला काही वर्षाने तिला धन्यवादित म्हणून जाहीर करण्यात आलं आणि 1992 साली तिला धन्यवाद म्हणून घोषित करून तिला 2000व्या वर्षी, सॉरी, म्हणजे 2000 ह्या वर्षी तिला संतपद जाहीर करून ती संत फॉस्टिना ह्या नावाने प्रसिद्ध आहे. प्रिय मित्रांनो, संत फॉस्टिनाचे आता छोटी छोटी कार्डसुद्धा मिळतात आणि येशू दयेची जी प्रार्थना असते ती रोज तुम्ही बोललात तर त्याचा परिणाम तुमच्याही जीवनावर होऊ शकतो. एक आशा निर्माण होते की देव आपल्याला दया दाखवतो, क्षमा करतो आणि आपल्याला स्वर्गाची वाट दाखवतो. त्यामुळे माझ्या प्रिय मित्रांनो, आपोआप सगळे लोक धार्मिकतेकडे वळतात, अध्यात्माकडे वळतात आणि लोक आपल्या जीवनाचा अधिक उत्कर्ष साधून घेतात.